मोजा कोणत्या आहेत? मानेपासून वर इंद्रिय 5 आहे आणि माने 10 आणि 11 मन, या 11 पाकळ्या आहेत. वरच्या 5 स्पर्श, रूप, रस, गंध या 5 आहेत. 16 पाकळ्यांचं हे फुल आहे. याला पाकळ्या आहेत, 16 पाकळ्या. आता 16 पाकळ्यामधल्या वरच्या ज्या 5 पाकळ्या आहेत, वरच्या मानेपासून वर या 5 ज्या पाकळ्या आहेत यांचे प्रत्येकाचे गुण वेगळे आहेत. याला 2 गोष्टी आवडतात, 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 हिला लागल तेवढ्या गोष्टी आवडतात. आता यांना काय काय आवडतं ऐका. याला आवडतं चांगलं आणि वाईट, याला आवडते निंदा आणि स्तुती, याला आवडतो सुगंध आणि दुर्गंध, याला आवडतो सुगंध आणि दुर्गंध, याला आवडते निंदा आणि स्तुती, याला आवडतं चांगलं आणि वाईट, आणि याला आवडतं मऊ आणि कठीण. दुसऱ्या अध्यायातले ओळ आहे बरं का. स्पर्शाचे 2 गुण मऊ आणि कठीण, रूपाचे 2 गुण व्यासूर आणि सुरेख. या दुसऱ्या अध्यायातले ओव्या सांगू राहिलो मी. आता इथून वरचे पट्टे फुलनीट बारीक आहे का बघा, फुलाला पाकळ्या गेलं बाबा. 16 पाकळ्यांमधल्या पाकळ्या पहा कशा आहेत. याला 2, याला 2, याला 2, याला 2. हिचा विषय सोडून द्या, हिला काही आवडेल, हिचा विषय ती घ्यायचीच नाही आज आपल्याकडे. आता याचा असं चांगलं वाईट, याचा असं निंदा आणि स्तुती, याचा असं सुगंध दुर्गंध, याचा असं मऊ आणि कठीण. आता प्रश्न असा झाला, हे सगळं फुल 10 इंद्रियाचं एका देठावर अवलंबून आहे आणि तो देठ आहे मन. डोकं घालव. आता फुल चिकटलेला कशाला आहे? बोला बोला. देठाला. देठ जर जाड असेल तर फुलाचा भार सहन करू शकतो. देठ जर कोवळा असेल, म्हणजे कोमल असेल, तर तो फुलाचा भार सहन करू शकत नाही. बसलेले माणसं याचा अर्थ बारीक आहे का? ज्याचं मन खंबीर आहे तो कधी आयुष्यात पराजित होत नाही, आणि ज्याचं मन दुबळं आहे तो माणूस यशस्वी होत नाही. जी हलव्या मनाची माणसं असतात, हलव्या, ती माणसं जीवनात कधी सुखी होत नाही. आणि आज तुम्ही 99% पेशंटचा जर अभ्यास केला, 99% डॉक्टर मधला, मेडिकल सायन्स मधले, तर 99% लोकांना मनाचे आजार आहेत म्हणून शरीराचे आजार आहेत. जरा नीट ऐका. शरीराला आजार नाही लोकांच्या, शरीराला आजारच नाही.
आजार मनात आता लागला करंट. आणि शरीराला आजार नाहीये. पुन्हा ऐका, शरीराला आजार नाहीये, आजार मनाला आहे. शरीरावर एखादा घाव बसला तर तो मलमने, ट्यूबने, पट्टी मारून, इंजेक्शन देऊन भरून करता येईल. पण एखाद्याच्या मनाला जर घाव बसला तर ते मन खचल्याशिवाय राहत नाही. आणि आज 99% महाराष्ट्रातली नाही, सगळ्या जगातली जनता पैसा आहे पण मन दुबळ आहे, ऐश्वर आहे पण मन दुबळ आहे, करोडोची इस्टेट आहे पण शरीर साथ देत नाही. याचं कारण आहे, माणसं संसारामध्ये करायला गेली एक आणि झालं एक. माणसं करायला गेली एक आणि झालं एक. आणि संसारातला पश्चाताप हा मनाला दुबळा करतो आणि मनानं दुबळे झालेली माणसं शरीरानं खचतात आणि शरीराने खचलेली माणसं लवकर मारतात. हा, it is a psychology. हे मानसशास्त्र आहे, तुम्ही बारीक अभ्यास करा. एखाद्या माणसानं तुम्हाला 200 रुपये उसने दिले नाही, नाही दिले, तो माणूस चांगला आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना ती व्यक्ती प्रिय आहे, प्रिय आहे, पण प्रिय व्यक्ती तुम्हाला अप्रिय वाटतोय का? त्या व्यक्तीनं तुमचा स्वार्थ साधून दिला नाही. मग आता तुम्ही निवांत उत्तर द्या, ती व्यक्ती प्रिय आहे, तुम्हाला 200 दिले नाही म्हणून ती अप्रिय आहे. मग तुम्ही मला उत्तर द्या, तुम्ही तिला अप्रिय म्हटल्याने ती प्रिय होईल का, अप्रिय होईल का? जरा ताण द्या डोक्याला. गोष्ट वस्तू प्रिय आहे, ती व्यक्ती प्रिय आहे, तिनं फक्त आपल्याला 200 रुपये दिले नाही म्हणून ती व्यक्ती आपल्याला बोलत आजारी नाही, अप्रिय आहे. पण तुम्ही जर तिला अप्रिय म्हणले तर ती व्यक्ती अप्रिय होईल का? कधीच होणार नाही. का? प्रिय व्यक्ती प्रियच राहणार आणि अप्रिय व्यक्ती अप्रियच राहणार. ती तुमच्यामुळे अप्रिय आहे, नाही तर ती प्रियच आहे ना. आणि तुमच्या वाचून आणलाय काय? तुम्ही प्रिय म्हणजे काय आणि म्हटले अप्रिय म्हणजे काय? ती व्यक्ती मुळातच आता ठीक बसली, आता लागला करंट तुला. मग तुम्ही पाप केलं काय आणि वाईट वागले काय? ग्रंथ ग्रंथचे, संत संतचे, देव देवाचे आणि आई आईचे.
तुमच्या बोलण्याला किंमत कमी होणार नाही. आता उलट फिरा, थोडं जड आहे समजायला, पण ठीक आहे. प्रिय व्यक्ती अप्रिय वाक्य का? आपला स्वार्थ साधला नाही. आता दुसरं वाक्य आहे, ज्या कधी ध्यानात ठेवा, ज्याच्याकडून आपला स्वार्थ साधतो त्या माणूस अवगुणी जरी असला तर आपल्याला गुणी वाटतो. समजायला थोडं जड आहे. की आपला ज्याने स्वार्थ साधला तो माणूस अवगुणी जरी असला तर आपल्याला गुणी वाटतो. आणि आपला ज्याने स्वार्थ साधला नाही तो साधू जरी असला तर नालायक वाटतो. आणि आपला स्वार्थ साधला नालायक माणूस साधू वाटतो. फार प्युअर हलकट आहे, प्युअर, कुत्रा विचारित नाही त्याला, पण आपल्याला रोज चहा पाजतोय, साधू आहे. आणि आणखी ज्ञानेश्वरी पाहते, वागतोय चांगला, पण आपल्याला चहा पण येतोय, नालायक. It is psychology, he psychology आहे. आता तिथे उलट आहे थोडं. हे मानसशास्त्र आहे. या मानसशास्त्राच्या उलट्या वागा. याचं तसंच आहे ना, याचं सुद्धा तसंच आहे ना. कसं आहे ऐका आता, हे जे मन आहे हा देठ आहे. झाड मला फुलपुरं करू द्या, त्याला पाकळ्या 10 आहेत, अजून 6 पाकळ्या लांब आहेत आपल्या. पहिल्या 10 आहे, 10 पाकळ्या, मानेपासून इंद्रिय 5 आणि मानेपासून खाली 5. आणि त्याला जो देठ आहे तो देठ कसा आहे? मन आहे. मन माणसाचं काय खंबीर असावं बस. आणि पाया पडून सांगतो, परमार्थ शरीरानं करू नका, मनानं करा. पुढचं सांगू, सगळं थकू द्या, शरीर थकू द्या, मन कधी थकू देऊ नका. मग तुम्ही म्हणाल या मनाला करायचं काय? मन तर ताब्यात येत नाही आणि मन तर धोका दिल्याशिवाय राहत नाही. एखादा मुलगा आपल्याला अभद्र बोलला, आपला मुलगा, आपण दूध पाजलेला मुलगा आपल्याला थोडं रागाच्या भरात एखादं वाक्य बोलला तर आपल्याला पोटच्या मुलाबद्दल तात्काळ घृणा तयार होते. मग आपण एक टेन्शन घेतो, सगळं करायचं होतं त्याने, मला बोलायचं नव्हतं, पण तो मला बोलला ना, मला त्याचं काही वाटलं नाही, पण माझ्या आयुष्यात मी त्याच्यासाठी काय केलं याचा मला पश्चाताप झाला. इथं मन खचलं.
इथं मन खचलं. माझे काय करू? आणि इथं मन असं उदास झालं तर ते मन डायरेक्ट म्हणायला लागलं, मी आयुष्यात काय चूक केली? माझ्या गळ्यातले दागिने म्हणून मी त्याला मोठं केलं, ही माझी चूक झाली. माझ्या फाटक्या लुगड्यामध्ये मी त्याला मोठं केलं, ही चूक झाली. हाताला बांगड्या नव्हत्या तर मी फडकं बांधलं, पण मुलाला मोठं केलं, ही चूक झाली. घर गळायला लागलं तर मी माझ्या गळणाऱ्या घरामध्ये पोराला बांगड्या घरात ठेवले आणि गळणाऱ्या घरात मी त्याचं अंग भिजू दिलं नाही आणि त्याच पोराने मला धोका दिला. मी आयुष्यात काय केलं हा सगळ्यात मोठा पश्चाताप त्या स्त्रीला नाही झाला, त्या करेक्ट मनाला झाला. आणि मग मन म्हणायला लागलं, नसतं मी त्याला जन्माला घातलं की मला बरं वाटलं असतं. आणि एवढी टोकाची भूमिका मनानं घेतली का शरीर आपोआप कमी होत जातं. आणि मन ज्याचं खचलं त्याचं शरीर आपोआप खचतं. आणि मन आणि शरीर दोन्ही खचलं का तो माणूस आपोआप नदीकडे निघतो. ही सायकोलॉजी.